पराभव झाला म्हणजे आपण राजकारण सोडून द्यायचं. काही काही लोक एक पराभव झाल्यानंतर उठत नाही. मी दुसऱ्या दिवशी कामाला लागलो. काही लोकांना अशी भीती वाटते की जिल्ह्यामध्ये यांचं नेतृत्व वाटलं तर आपलं अस्तित्व संपेल. आत्ताच्या राजकारणामध्ये जे माझे पराभव झाले हे जनतेने केले नाही, माझे पराभव राजकारणाने केलेले आणि मला पराभव करण्यासाठी सर्व यंत्रणा वापरायला लागली. तर मी आणि ते पिपाणीचा विषय झाला नसता मी निवडून आलो असतो. कोण होतं माझ्याबरोबर? साताऱ्यातली सर्वसामान्य जनता होती. त्यांनी विश्वास दाखवला होता आणि तो विश्वास माझ्याबरोबर कायम राहिला. सध्याच्या परिस्थितीमध्ये निवडणुकीची रणनीती जी आहे ती फक्त आता सत्ता आणि पैसा यावरच आहे. लोकशाहीच्या माध्यमातून आता निवडणुका संपलेल्या आहेत. पण इतकं खालच्या पातळीवर राजकारण जाणं हे दुर्दैव आहे. मला वाटतं की एवढ्या पातळीवर आम्ही पण जिल्हा आहोत, पण राजकारण वैचारिक व्हावं. सुडाचं राजकारण झालं तर मग आम्ही बरेच प्रकरण काढू शकतो. हिंदुत्व हिंदुत्व म्हणजे हिंदुत्व काय ह्यांनी फक्त स्वीकारलं आणि आम्ही काय हिंदुत्व नाहीत काय? हिंदुत्वाचा बाजार करायचा, हिंदुत्वाचा विचार मांडायचा आणि हिंदुत्वाचा हे करून त्या हिंदुत्वाच्या माध्यमातून तुम्ही राजकारणाची पोळी भाजायची. आणि जर तसंच असेल तर मग तशा प्रकारचं खरं हिंदुत्व काय हे लोकांना सांगावं लागेल ना. आणि जे सांगतायत की त्याच्यावर लगेच टीका करायची, हा कुठला प्रकार आहे?
नमस्कार, मी गणेश बोतालजी, संपादक सह्याद्री वेध. आज आपण महाराष्ट्राचे माजी जलसंपदा मंत्री तथा सातारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि सध्या महाराष्ट्र विधान परिषदेचे विद्यमान आमदार शशिकांतजी शिंदे साहेब यांची भेट घेण्यासाठी आलेलो आहे. साहेब नमस्कार.
नमस्ते.
साहेब, आज महाराष्ट्राची वाटचाल बघितलं किंवा आता ज्या लोकसभा आणि विधानसभा निवडणूक झाल्या, ह्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा पराभव झाला. एकीकडे लोकसभेला विजय मिळाला, म्हणजे तीस तीस बत्तीसच्या आसपास महाविकास आघाडीला जागा मिळाल्या आणि त्याच्या उलट असं वाटत होती परिस्थिती होती की विधानसभेला महाविकास आघाडीच राज्यात सत्तेत येईल आणि अशा परिस्थितीमध्ये महायुती सत्तेत आली. नेमकं महाविकास आघाडी पराभूत होण्याची काय कारण आहेत?
यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या जनतेने दिला ते बघितल्यानंतर महायुतीच्या मध्ये प्रचंड प्रमाणामध्ये अस्वस्थता निर्माण झाली आणि त्यांना भीती वाटायला लागली की विधानसभेला सुद्धा महाराष्ट्रामध्ये बदल होईल आणि आपली सत्ता जाईल. लोकांमध्ये नाराजगी होती. ज्या पद्धतीने सत्ता घेतली होती त्याच्या पद्धतीची नाराजगी होती. त्याचा प्रतिसाद पडसाद हे लोकसभेला उठले उमटले आणि त्याच्यानंतर लगेच विधानसभेला सुद्धा तसं वातावरण व्हायला लागल्यानंतर शेवटच्या एक दोन महिन्यामध्ये ज्या पद्धतीने सरकारने शासनाच्या तिजोरीमधून ज्या पद्धतीने लोकांना आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला, लाडकी बहीण योजना जी आहे ही लाडकी बहीण योजना, त्यानंतर वीज बिल माफी, त्यानंतर शेतकऱ्यांच्या संदर्भातून काही मुद्दे, असे बरेच योजना ज्या आहेत त्या ज्या जाहीर केल्या आणि त्यांनी एक रणनीती प्लॅनिंग करून केली.
म्हणजे लाडकी बहीण थोडक्यात शेतकऱ्यांसाठी,
त्या प्लॅनिंगमध्ये त्यांनी मग वारकरी संप्रदायाची मंडळी होती, त्यांच्याशी संवाद साधला. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या ह्याच्यामध्ये समजा मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण ह्याचा वादाचा फायदा घेतला आणि व्यवस्थितपणे त्यांनी प्लॅनिंग केलं. आणि त्या व्यवस्थित असलेल्या या राजकारणातून हा एक बाजू आणि दुसऱ्या बाजूला ही निवडणूक जिंकायची यामध्ये आता चर्चा लोकांमध्ये आहे की आणि सगळे नेते आणि सगळे पक्ष सुद्धा त्या बाबतीत बोलायला लागलेले आहेत की आता ईव्हीएम मशीनचा गोंधळ झालेला आहे आणि या सर्व गोष्टीचा परिणाम हा विधानसभेला पाहायला मिळाला.
बोलायला लागले.
म्हणजे काही काही ठिकाणी असे आक्षेप आहेत की ज्या गावामधला उमेदवार त्या गावामध्ये त्याला एकही मत पडत नाही. त्यामध्ये काही ठिकाणी तर समान विरोधक वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये विरोधातल्या उमेदवारांना समान मतं पडली, अशा अनेक शंकेची कारणं आहेत. आणि सर्वात मोठं म्हणजे कालच ममता बॅनर्जीने उल्लेख केला, पश्चिम बंगालमध्ये सुद्धा निवडणूक आयोगाला बरोबर घेऊन मतदार वाढवण्याचा प्रकार चालू आहे, त्याचं सुद्धा ह्या महाराष्ट्रामध्ये निश्चितपणाने त्याप्रमाणे झाले अशी चर्चा आहे. त्याला कोर्टात आव्हान दिलेलं वगैरे आहे, बघू पुढे काय होतं. पण ह्या सर्व राजकारणातल्या एका प्लॅनिंगचा हा महाराष्ट्रामध्ये जनतेने नव्हे तर केलेल्या व्यवस्थितपणे प्री प्लॅन केलेल्या षडयंत्राचा पराभव आम्हाला स्वीकारला.
पण साहेब, आता तुम्ही बोलला ईव्हीएमचा विषय बोलला, साहेब ईव्हीएम हॅक होऊ शकतं किंवा ईव्हीएमची यंत्रणा अशी वाटते का, म्हणजे परिस्थिती आहे तशी?
नाही, अशी शंका व्यक्त केलेली आहे.
म्हणजे एका बाजूला महायुतीच्या माध्यमातून आपल्यावर अशी टीका होते की लोकसभेला ज्यावेळी महाविकास आघाडीचा विजय झाला, महाराष्ट्रामध्ये चांगला विजय झाला, त्यावेळी ईव्हीएमवर बोललेले हे नेते, हे पदाधिकारी, पण आता महाविकास आघाडीचे नेते पराभूत झाल्यानंतर ईव्हीएमवर बोलतायत.
लोक अशी पण म्हणतात ना, आता तुम्ही एक विचार करा, लोक अशी पण म्हणतात मग एखादं छोटं राज्य द्यायचं आणि मोठं राज्य घ्यायचं, असं सुद्धा केलं जातं. म्हणजे शंका येऊ नये यासाठी बॅलन्सिंग इन बॅलन्सिंग करायचं आणि कशा प्रकारे लोकशाही आहे असं दाखवण्याचा प्रयत्न होतो. तसा प्रयत्न होईल कदाचित. लोकसभेला त्यांना वाटलं असेल की आपल्याला चारशे पारचा त्यांनी नारा दिला होता, तीनशे पार होईल अशी त्यांची अपेक्षा होती, त्याचं प्लॅनिंग त्यांच्याकडे होतं, अहवाल त्यांच्याकडे होता. त्यामध्ये उत्तर प्रदेश असेल, त्यानंतर महाराष्ट्र असेल, अनेक काही राज्य आहेत, त्या राज्यामध्ये त्यांना अनपेक्षितपणे जो फटका पडला, जी संख्या कमी झाली, त्यामुळे त्यांना स्वबळावर येता आलं नाही. दोन राज्याच्या पक्षाचा मदत घेऊन केंद्रात आले, त्यामुळे त्यावेळेला त्यांनी कदाचित वापरलं नसेल. आणि मग आता पुढे भविष्य काळामध्ये आपल्याला संपूर्ण देशामध्ये आपल्याला हे करायचं म्हणून त्यांनी त्याप्रमाणे केलं असेल अशी चर्चा आहे.
बरं सर, आता आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष या संदर्भात राज्यामध्ये काम करत आहात. आपली नेमकी ईव्हीएमच्या विरोधात काही लढाई आहे का आता सध्या?
केले ना, आम्ही कोर्टात गेलेलो आहे, काही ठिकाणी आम्ही ऑब्जेक्शन घेतलेले आहे, त्या ऑब्जेक्शनवर कोर्टामध्ये लढाई चालू आहे. आमचं म्हणणं आहे की ह्यामध्ये लोकांना कुठेही अशा प्रकारचा कुठेही कोणी सांगितलेलं नाही की ईव्हीएमनीच निवडणूक झाली पाहिजे.
चॉईस असायला पाहिजे. इव्हन अमेरिकाने सुद्धा सांगितलं की याच्या पुढं ईव्हीएम मशीनपेक्षा बॅलेटवर झालं पाहिजे. चॉईस असायला पाहिजे. ज्याला ईव्हीएम करायचं असेल त्याने ईव्हीएम करावं, ज्यांना बॅलेट पेपर करायचं त्याने बॅलेट पेपर करावं. आता माझं म्हणणं तर तसं असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला त्याचा उपयोग करून घ्यावा.
बॅलेट पेपर यावं.
बॅलेट पेपर तुम्ही ग्रामपंचायत वगैरे बॅलेट पेपर होऊन द्या ना, मग दिसून येईल ना. म्हणजे
दूध का दूध और पाणी का पाणी.
पाणी का पाणी होईल, लोकांचा त्याच्यावर विश्वास बसेल.
खरंय सर. सर, आता तुम्ही बोलता बोलता बोलला की ममता बॅनर्जींचं उदाहरण दिलं की मतदार याद्यांचा विषय असेल किंवा मतदान वाढवले, तसं सातारा जिल्ह्यामध्ये किंवा ह्या कोरेगाव मतदारसंघामध्ये असं काय घडलं असं वाटतंय का आपल्याला?
झाले ना, आम्ही ऑब्जेक्शन घेतले. इव्हन आमचे मतदार कट्टर केले, त्याच्यावर आम्ही ऑब्जेक्शन घेतलं. त्याच्यावर कलेक्टरने रिव्ह्यू दिला. कलेक्टरने निर्णय दिल्यानंतर ती नावं सुद्धा आमची ऍड झाली नाही किंवा काही मतं ऍड झालेली आहेत त्याच्यावर आम्ही ऑब्जेक्शन घेतलं होतं.
नेमका म्हणजे सर प्रकार काय झाला होता
प्रकार असा झालेला की काही मतदार इकडचे तिकडे, तिकडचे इकडे डबल मतदार नोंदणी झाली. काही ठिकाणी अशा प्रकारची नोंदणी असून सुद्धा त्यांचे पुरावे असताना सुद्धा त्यांना रद्द करण्यात आलं. काही ठिकाणी मतदार यादीमध्ये नावं वाढली गेली आहेत. अशा प्रकारची चर्चा आणि अशा प्रकारचे ऑब्जेक्शन आम्ही घेतलेले आहे.
त्याच्यावर सर काय कारवाई वगैरे काय?
अजून काय नाही, निवडणूक आयोगाने आम्हाला एक हेरिंग दिले होते.
पण किती मत मत मतदानामध्ये तफावत निर्माण झाली?
जिल्हाधिकाऱ्यांनी हेरिंग दिले होते. त्या जिल्हाधिकाऱ्यांनी हेरिंगमध्ये आम्हाला स्पष्ट सांगितलं की आम्ही एक डेमो दाखवू. आमचं ऑब्जेक्शन काय आहे की ज्या मतपेटी आहेत, ज्या मतदान केलेल्या ह्या आहेत ईव्हीएम मशीन आणि आहेत बॅलेट पेपर, त्या दोघांचे काउंटिंग, व्हीव्हीपॅटचे दोघांचे काउंटिंग झाले पाहिजे. ते बोलले तसं नाही, आम्ही एक डेमो दाखवू, त्या डेमोमध्ये ज्या पद्धतीने येईल ते तुम्हाला एका डेमो मग ते ऍक्सेप्ट करावं लागेल. आमचं ऑब्जेक्शन त्याच्या डेमोवर नाही ना, आमचं ऑब्जेक्शन त्याच्यावर आहे. पण ते अजून काय ते दिलेलं नाही. कोर्टामध्ये आता काय निर्णय होईल, कोर्टाने सुद्धा त्याच्यावर आश्चर्य पडलेले आहे की कुठल्याही प्रकारचा तुम्ही परवानगीशिवाय हे करू नये म्हणून, डिलीट करू नये म्हणून.
बरोबर सर. सर, नुकतीच तुमची पश्चिम महाराष्ट्र प्रभारी अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून. खरं तर तुमचं आमच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन. नेमके आज पक्षानं तुमच्यावर मोठी जबाबदारी टाकलेली आहे, याबाबत काय सांगाल?
नाही, खरं म्हटलं तर आता संघर्षाचा काळ आहे. म्हणजे आता रोज बघतोय आपण, हे इकडे गेले, ते तिकडे गेले, ते तिकडे गेले, परंतु लोकांच्या संगती आपण एक काही तत्व असतात, आपली काही भूमिका असते, ती भूमिका मांडण्याचा आपण प्रयत्न करत असतो. त्यामुळे पवार साहेबांच्या बरोबर संघर्षाच्या काळात राहिलं पाहिजे. मी लोकसभा सुद्धा लढवली. खरं म्हटलं तर पक्षाच्या आदेशाला मी लोकसभा लढवली, विधानसभा लढवली. हारजीत होत असते, परंतु लोकांच्या मनामध्ये तुमची एक प्रतिमा असते, तुमच्यावर जो विश्वास असतो तो टिकवण्याचा प्रयत्न करणं आत्ताच्या युगामध्ये ते टिकवणं फार कष्टाचं आहे. आता हे चॅलेंजिंग जॉब आहे. म्हणजे आता एका बाजूला पूर्ण बहुमतातलं सरकार आहे आणि राजकारण करून विरोधकांना त्रास देणारं सरकार आहे. एका बाजूला हे सगळे असताना पक्षवाढ आणि सत्तेच्या विरोधामध्ये लढण्याची ही खरं म्हणलं तर एक प्रेरणा आहे. आता लोकांचा खरं म्हणलं तर लोकांनी हा पवार साहेबांच्या आणि चव्हाण साहेबांच्या ह्या जिल्ह्यामध्ये बदल केलेला आहे, तो आम्ही स्वीकारलेला आहे. लोकांना त्याचा अनुभव येईल, पण तो अनुभव येत असताना मला वाटतं की त्यांनी आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला सुद्धा विश्वास दाखवला तर सातारा जिल्ह्याचं नाव गाजवण्याची संधी मिळालेली आहे. ती गाजवण्यासाठी जर विश्वास दाखवला आणि सहकार्य केलं तर विरोधक सुद्धा या ठिकाणी चुकीचं होऊन देत नाही हे दाखवण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. आता बघा, सत्ता बदल झाल्यावर काय झालंय, आता तुम्हाला सोलरची कंपल्सरी केलेलं आहे. मी शेतकऱ्यांचा बोलतो, शेतकऱ्यांचा संपूर्ण कर्जमाफीचा अजून काय झालेलं नाही. सोलरचा अजून तो प्रकार झालेला आहे. शेतकऱ्यांना असेल तर कंपल्सरी सोलर सिस्टीम लावायला लावतायत. एवढंच नव्हे, आता प्रत्येक ठिकाणी प्रिपेड मीटर लावायला प्रयत्न केला, ज्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही करणार नाही, हे हळूहळू हळूहळू घुसवण्याचा प्रयत्न होता.
प्रिपेड मीटरचा विषय.
आता नंबर प्लेटचा आलेला आहे. हा पूर्ण मोठा स्कॅम आहे. आता याच्यावर आम्ही आवाज उठवणार आहे. म्हणजे सामान्य लोकांचे पैसे तुम्ही किती काढताय, किती लोकांनी त्याच्यावर बोलायला कोणतरी पाहिजे. आणि ते मग विरोधक हा सक्षम असायला पाहिजे, लोकांचा आवाज नाही. जर कोणी विरोधच केला नाही, हे असे प्रकार सर्रास वाढत जातील आणि त्याचा परिणाम काय होईल, तो सामान्य लोकांची गैरपेची होईल. मग हुकुमशाही जन्माला आहे ना, त्याच्या विरोधात लढण्यासाठी जबाबदारी दिली असेल, जनतेने विश्वास ठेवावा आणि विरोधकाला सुद्धा जर ताकद दिली तर मला वाटतं सातारची जनता सुज्ञ आहे, त्यांना चांगलं काही कळतं. त्यामुळे ते जे प्रामाणिकपणाने असतात त्याच्या पाठीमागे उभं राहणार माझी विनंती आहे जनतेला, एक वेळ ह्या साताऱ्याच्या सुपुत्राला सुद्धा विश्वास देऊन बघा, शंभर टक्के राज्याच्या आणि जनतेच्या हितासाठी काम करून दाखवण्याचा प्रयत्न होईल. आणि ह्यातून पुढे मग आम्हाला अजून संधी भेटते, त्या संधीचा उपयोग निश्चितपणे करते.
साहेब, तुम्ही जिल्हा बँकेची निवडणूक लढली, त्यामध्ये तुमचा पराभव झाला. त्यानंतर सातारा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढली. अशा परिस्थितीत लढली की अचानक तुमच्या गळ्यात माळ टाकली की तुम्ही निवडणूक ही लढवा. त्याही वेळी तुम्ही संघर्षाने पराभव झाला. आताशी दोन हजार चोवीसची विधानसभेची लढली, तुमचा पराभव झाला, सलग तीन पराभव झाले. अनेकांनी अशी चर्चा केली सोशल मीडियात असेल किंवा काय की आमदार शशिकांतजी शिंदे साहेबांच्या राजकीय अस्तित्वाला धोका निर्माण झालेला आहे. तरी पण तुम्ही लोकांमध्ये उतरताय, सर्वसामान्य माणसांची कामं करताय, सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळताय, त्यांचे प्रश्न जाणून घेताय. आजही तुमच्या इथे बंगल्यावर बघितले किंवा मतदारसंघात बघितले किंवा जिल्ह्यामध्ये तुमचे कार्यक्रम आहेत, तुम्ही मतदारसंघात राबताय. साहेब, नेमकं नेमकी ही एनर्जी, ही ऊर्जा इथून येते कुठून तुमच्यामध्ये?
असं असतं की आपण काय होतो नाही का,
म्हणजे सर्वसामान्य लोकांना पडलेला प्रश्न मी तुम्हाला विचारतोय.
आपण काय होतो, आपण एका सामान्य कुटुंबातला मुलगा होतो. पवार साहेबांचा आशीर्वाद मिळाला, राजकारणात संधी मिळाली, पाच वेळा आमदार झालो, मंत्री झालो. शेवटी जनतेने तुमच्या विश्वास टाकलेला तो फक्त सत्तेवर निवडून आल्यापुरता टाकलेला नसतो, तुमच्याकडे पाहून जनता मतदान करते.
अगदी.
लोकसभेला सगळे गेले होते, मी उभा राहिलो ना.
हम्म.
तांत्रिक दृष्टिकोनातून मी पराभूत झालो, म्हणजे मला पराभूत करण्यासाठी भाजपला संपूर्ण ताकद लावावी लागली आणि मला पराभूत करण्यासाठी सर्व यंत्रणा वापरायला लागली.
हम्म.
तर मी आणि ते पिपाणीचा विषय झाला नसता मी निवडून आलो असतो.
आला.
कोण होतं माझ्याबरोबर? साताऱ्यातली सर्वसामान्य जनता होती, त्यांनी विश्वास दाखवला होता आणि तो विश्वास माझ्याबरोबर कायम राहिला. आता विधानसभा झाली, विधानसभेला सुद्धा काय झालं, एक लाखाच्या वरती लोकांनी माझ्या विश्वास टाकला नाही.
अगदी.
ठीक आहे, कशामुळे पराभव झाला ह्याच्यावर चर्चा नंतर करता येईल, परंतु पराभव झाला म्हणजे आपण राजकारण सोडून द्यायचं. काही काही लोक एक पराभव झाल्यानंतर उठत नाही. मी दुसऱ्या दिवशी कामाला लागलो. ह्याला काय एक तर दोन कारण आहेत. जिल्ह्यामध्ये आमच्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता मोठा झाला आणि माझ्या कॅपॅसिटी, मी अतिशयोक्तीपणा बोलत नाही, आत्मविश्वास माणसाचा फार मोठा असतो. माझ्यामध्ये कॅपॅसिटी एवढी आहे की मी संधी मिळाली तर त्याचं सोनं करू शकतो. परंतु काही लोकांना अशी भीती वाटते की जिल्ह्यामध्ये यांचं नेतृत्व वाटलं तर आपलं अस्तित्व संपेल. आत्ताच्या राजकारणामध्ये जे माझे पराभव झाले हे जनतेने केले नाही, माझे पराभव राजकारणाने केलेले आहे. त्यामुळे मी त्याचा विचार कधी करत नाही. शेवटी आपल्या नशिबात जे आहे त्याप्रमाणे. पण म्हणून आपण लोकांची सेवा किंवा लोकांचे प्रश्न, आता समजा मी आवाजच उठवला नाही तर लोकांचे प्रश्न कोण उठवणार?
हम्म. बरोबर.
आवाज उठवायला कोणतरी पाहिजे ना. आता ज्या घटना घडतात त्याच्यावर कोण बोलणारच नाही, मग काय करणार? ह्या अशा प्रकारचे निर्णय लागतात. त्यामुळे लोकांसाठी काम केलं पाहिजे. कोण येतं कोण जातं, उद्या तुम्ही आमदार होणार का नाही होणार हे जनतेच्या हातात आहे. आणि जनता फार सुज्ञ असते आणि लोकांना वाटतं की नाही चला आपण, म्हणून त्या मी दुसऱ्या दिवशी कामाला सुरुवात केली आणि ते काम करत असताना सर्वसामान्य माणसावर आणि सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत, सामान्य मी एवढ्यासाठी आता बोलतो कारण वरच्या नेत्यांचा एवढा चांगला अनुभव आलेला आहे आणि सामान्य कार्यकर्त्यांचे आता फक्त काम करण्याची भूमिका माझ्या दीड वर्ष अजून आहे, पुढे काय होईल ते मी आज सांगत नाही. पण एक दीड वर्षामध्ये जेवढं लोकांसाठी करतायत तेवढं लोकांनी आठवण ठेवले पाहिजे. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. कोरो मला लोकसभेची निवडणूक दिली होती, त्यावेळेला मी साहेबांना दोन प्रश्न मांडले. साहेब मला फक्त मी उभा राहतो, फक्त दोन आश्वासनं मी देणार आहे लोकांना. एक, सातारा जिल्ह्यातलं डेव्हलपमेंट झालं पाहिजे. दुसरा, डेव्हलपमेंट म्हणजे शहरीकरण वगैरे एकदम सुंदर प्रकारे झालं पाहिजे. दुसरा विषय आहे की केंद्रातून इतका मोठा येतात पैसे, त्याचा निधीचा योग्य उपयोग झाला पाहिजे. आणि तिसरा मी बोललो साहेबांना, मला जेवढे तरुण भेटतात तेवढं होतं इंडस्ट्री आणि I T park याला तुम्ही प्राधान्य द्या. मी साहेबांना त्यावेळेला बांधून घेतलं होतं. साहेब बोलले प्रयत्न करतो तू सांग. ते बोलले की शिरवळ साहेबला दोनशे